Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. विरारमध्ये सिलेंडरचा स्फोट, आई आणि मुलगा होरपळून जखमी. विरार पश्चिमेच्या पद्मावती नगर परिसरात गॅस सिलेंडर लिकेज होऊन स्फोट झाल्याची घटना घडली आहे. गुरुवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास ही घटना घडली. यात आई आणि मुलगा दोघेही होरपळून जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विरार पश्चिमेच्या पद्मावती नगर परिसरात गोल्डन ओक नावाची इमारत आहे. या इमारतीच्या ए विंगमधील तिसऱ्या मजल्यावरील 301 सदनिकेमध्ये पवार कुटुंब राहत होते. त्यांच्या घरात गुरुवारी सायंकाळच्या सुमारास अचानकपणे सिलेंडर लिकेज होऊन भीषण स्फोट झाला. या स्फोटात आई आणि मुलगा दोघेही होरपळून जखमी झाले आहेत. आई देवीना पवार वय 43 आणि मुलगा सिद्धेश सुरेश पवार 19 अशी जखमींची नावे असून तातडीने त्यांना विरार येथील संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.